साधी सोपी रेसिपी सिरीजमधली 23वी रेसिपी आज बनवते आहे गाजराचं लोणचं. त्यासाठी पाव किलो गाजर सालं काढून स्वच्छ धुवून कपड्याने पुसून कोरडी करून घेतली आहेत. त्यानंतर त्याचे बारीक असे काप करून घेतले आहेत. त्यामध्ये चवीपुरतं मीठ, हळद, लाल तिखट, धणाजिरा पावडर, थोडासा हिंग, काळं मीठ आणि लिंबाचा रस घालून एकजीव करून घेतला आहे. आता तसंच मी 7 ते 8 लसूण, 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आल्याचे बारीक असे काप करून घेतले आहेत. फोडणीसाठी तेलामध्ये मी मोहरी, जिरे आणि हिंग घातलं आहे आणि त्यानंतर हे जे काप केले होते ते घातले आहेत आणि व्यवस्थित अशी खमंग फोडणी करून घेतली आहे. यातला पाण्याचा अंश जाईल याची मात्र काळजी घ्यायची आहे आणि त्यासाठी मंद गॅसवर ही फोडणी थोडा वेळ परतून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये मी पाव चमचा लाल तिखट घातलं आहे आणि पुन्हा एकदा एकजीव करून थोडीशी ही गार करायला ठेवायची आहे. आता फोडणी थोडी गार झाल्यानंतर गाजराच्या मिश्रणावर ही फोडणी ओतायची आहे आणि मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. झटपट होणारं चटपटीत असं गाजराचं लोणचं खाण्यासाठी तयार आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे पण खूप चविष्ट आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंटमध्ये देखील कळवा आणि आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या छान छान रेसिपीज पाहत राहा. Thank you.